नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm and nursery संचालक, मुक्काम पोस्ट दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आज आपण पेरू बागेला ताण द्यावा का याविषयी बोलणार आहोत. कारण की जानेवारी महिन्यामध्ये बहुतेक शेतकऱ्यांच्या छाटण्या चालू आहेत आणि छाटण्या चालू असताना बऱ्याच जणांना पडलेला हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण की पेरू शेती करत असताना वेगवेगळ्या अडचणींना आपल्याला तोंड द्यावं लागत असतं आणि काही अडचणी खूप मोठ्या असतात, काही खूप छोट्या असतात, काही नकळत येणाऱ्या असतात. आणि ताण देणे हा एक असा विषय आहे की बऱ्याच शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही. जोपर्यंत बाग तुटून जात नाही आणि आपल्याला धरायचं नियोजन होत नाही त्या टायमापर्यंत शेतकरी अगदी गाफील असतो आणि त्याच्या त्या गोष्टी ध्यानात पण नसतात की आपल्याला आता बाग तुटल्यानंतर काय करणं गरजेचं आहे आणि ताण देणं गरजेचं आहे की नाही, परत पानगळ करणं गरजेचं आहे की नाही, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला आज मागोवा घ्यायचा आहे आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायचं आहे. आणि हे करत असताना आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आपल्या प व्हिडिओला तुम्ही त्या त्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर मात्र नक्की करा. आज आपण पाहणार आहोत की पेरू बागेला ताण द्यावा की नाही, कारण की शेती करत असताना खूप महत्त्वाचे विषय असतात याच्यामध्ये. त्यापैकीच हा खू हा एक विषय आहे की पेरू शेती करत असताना नैसर्गिकरित्या ताण काही बा फळबागांना ताण बसत असतो, काहींना आपल्याला ताण द्यावा लागत असतो. आता बऱ्याचदा काय होतं, जे काही वेगवेगळ्या फळपिकं आहेत त्यामध्ये मग संत्रा असेल, मोसंबी असेल, पेरू असेल, डाळिंब असेल, यामध्ये आपण ताण देत असतो आणि बारधर बारधनाचं नियोजन करत असतो. त्याच पद्धतीने आपल्याला आज पेरू शेतीमध्ये पण पाहायचं आहे की पेरू शेतीमध्ये ताण देणं गरजेचं आहे का, कारण की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा अगोदर आपल्याला तो जाणून घेणं फार गरजेचं आहे की पेरू शेती करत असताना आपला महत्त्वाचा म्हणजे तो कलम कोणत्या पद्धतीचा आहे. कारण की नैसर्गिकरित्या ताण बसणं पण फार गरजेचं असतं. ज्या जोपर्यंत आपण ताण बसत नाही, म्हणजे जे काही हे झाडं आहे पूर्णपणे ह्या पाना पानांचं स्टोरेज ह्या काडीमध्ये उतरत नाही तोपर्यंत याच्यामध्ये अन्नद्रव्याची साठवण होणार नाही. आणि जर अन्नद्रव्याची साठवण झाली नाही तर निश्चित स्वरूपात आपल्याला फळधारणा होताना त्याच्यामध्ये अडचणी होताना दिसून येत असतात. म्हणून जर ह्या अडचणी येऊन द्यायच्या नसेल तर आपल्याला नैसर्गिक स्वरूपाचा ताण पण फार महत्त्वाचा असतो आणि जितका नैसर्गिक स्वरूपाचा ताण बसेल तितका तो प आपल्या बागेसाठी फायद्याचा असतो. मग याच्यामध्ये आपण डाळिंबामध्ये पाहत असतो, संत्र्यामध्ये पाहत असतो, मोसंबीमध्ये पाहत असतो की आपण नॅचरली ताण द्यायचा प्रयत्न करतो आणि जितका नैसर्गिक ताण बसतो तितका त्याच्यामध्ये फायदा असतो. परंतु याच्यामध्ये एक आणखी एक मुद्दा अधोरेखित होताना दिसतोय पेरू शेतीमध्ये की आपल्याला जे काही कलम पद्धती आहेत, बा बा जे काही वेगवेगळ्या फळ फळबागा आहेत, या फळबा फळबागामध्ये आपला कलम पद्धतीचा पण अभ्यास करणं फार गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पाचर कलम असेल, दाब कलम असेल, क्लोन असेल, टिश्यू कल्चर असेल आणि खोगर कलम असेल. अशा वेळेस मात्र आपल्याला त्या गोष्टींचा अभ्यास केल्यानंतरच त्याच्यामध्ये आपल्याला पडणं फार महत्त्वाचं असतं आहे. आता पेरूमध्ये अनेक प्रकारच्या जाती आहेत, जवळ चाळीसहून अधिक वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आहेत. त्याच्यामध्ये मग सगळ्यात महत्त्वाचं पाहिजे झालं तर जी काही व्ही एन आर असेल, रेड डायमंड असेल, अर्का किरण असेल, लखनौ कुंपण असेल, ह्या सगळ्या जातीच्या कलम बनवताना आपल्याला खोगर पद्धतीचा अवलंब केलेला दिसून येतो आणि त्याच्यामार्फत आपण ते रोप आपल्या शेतामध्ये लावत असतो. आणि अशाच प्रकारच्या ज्या काही जे कलमाच्या पद्धती आहेत याच्या मात्र याच्यामध्ये मात्र निश्चित स्वरूपात आपल्याला ताण द्यावा लागतो. आपण जर ताण दिला नाही तर निश्चित स्वरूपात त्याचा फळधारणा व्यवस्थित होणार नाही आणि त्यासाठी आपल्याला काय माल उतारल्यानंतर काही दिवस फळबागाला ताण देणं, पानगळ होणं आणि शंभर टक्के पानगळ झाल्यानंतर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने माल लागत असतो. परंतु तैवान पिंकमध्ये त्याच्या त्याच्यापेक्षा वेगळी परिस्थिती आपल्याला अनुभवायला भेटते, कारण की याची कलम मेथड आहे ही क्लोनची आहे, म्हणजे अगदी काडीपासून हे रोप तयार केलं जातं आणि ज्यावेळेस ह्या पद्धतीने रोप तयार केलं जातं याच्यामध्ये बऱ्याचदा शेतकरी आता प एक महिन्यामध्ये जवळजवळ मला एक पाचशेहून अधिक शेतकऱ्यांनी फोन केला आणि शंभरहून अधिक शेतकरी आपल्या शेतीला भेट दिली आणि तोच प्रश्न म्हणजे जो जेव्हा जेव्हा जनरल माहिती विचार असतात याच्यामध्ये तो हा प्रश्न मला प्रामुख्याने जाणवला की आपल्याला हा याला ताण किती दिवस द्यायचा आहे, कारण की ताण दिला तर आपल्याला समजणार आहे की फळधारणा पुढे कशी होणार आहे. म्हणून आज त्याच्या दिवशी आपण बोलायचा प्रयत्न करणार आहोत, कारण की ही जी काय तैवान पिंक व्हरायटी आहे याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला ताण प्रक्रिया महत्त्वाची दिसून येत आहे आणि जर ताण प्रक्रिया व्यवस्थित जर झाली तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा भविष्यात फायदा होताना दिसून येत आहे. कारण की जे काय तैवान पिंकचं रोप आहे हे आपलं क्लोन मेथडचं प्ल रोप आहे आणि क्लोन मेथडमध्ये आपल्याला असं जाणवतं आहे की अगदी रोपापासूनच आपल्याला याला फळं लागलेले दिसून येतात. अगदी दोन महिन्यापासून, तीन महिन्यापासून, सहा महिन्यापासून, वर्षभरात तुम्ही कधीही त्याची शेंडा खुडणी केली साधी साधारणतः अशा पद्धतीने स्टॉपिंग केली आपण तर पूर्ण हिरवी फांदी आहे, याच्यातून कुठूनही जरी नवीन नवती निघली तर त्याच्यावर आपल्याला कळी निघताना दिसून येत आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की मग याच्यामध्ये ताण द्यायची गरज आहे का? ताण शक्यतो माझ्या मते मी ज्यावेळेस दहा वर्षापासून काम करतोय याच्यामध्ये शक्यतो ताण नाही दिला तरी तुमची फळधारणा खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकते आणि ताण दिला तरी पण तुमची फळधारणा चांगली होऊ शकते, कारण की याच्यामध्ये दोन्हीचंही काम चालू असतं. कारण की बऱ्याचदा आपण चालू कंडिशनमध्ये आता हा माझा एक पंधरा महिन्यांचा प्लॉट आहे, साधारणतः मी सातव्या आठव्या महिन्यामध्ये चालू कंडिशनमध्ये फक्त शेंडा खुडला आणि याच्यामध्ये भरपूर कळी आली, कुठल्या प्रकारचा ताण दिला नाही, कुठल्या प्रकारची छाटणी केली नाही, फक्त चालू चालू कंडिशनमध्ये मी अशा पद्धतीचा शेंडा खुडणी केली होती आणि शेंडा खुडल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात म्हणजे एका झाडाला दोनशे अडीचशे पर्यंतची कळी लागली होती. आणि आता सुद्धा तसंच आहे की जो काय नवीन बारीक शेंडा निघतो याच्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने कळी लागताना दिसून येत आहे. म्हणून तैवान पिंक ही एकमेव अशी व्हरायटी आहे की याच्यामध्ये ताण दिला तरीही बहार लागणार आहे, ताण नाही दिला तरीही बहार लागणार आहे. फक्त उन्हाळ्यामध्ये एक समस्या जाणवते ती अशी का ज्यावेळेस शेतकरी खरड छाटणी करत असतात त्यावेळेस मात्र जे काय मेन स्टंप आहे, जाड स्टंप, त्याच्यामध्ये जी काही शूट निघणार असतात त्याच्यामध्ये मात्र काही फांद्या वांज निघण्याची शक्यता असते, ती एक काळजी त्यामध्ये घेणं फार गरजेचं आहे. म्हणून जर शेतकऱ्यांना छाटणी करायची असेल तर अगदी पंजा छाटणी याच्यामध्ये मारण्याचा प्रयत्न करावा. अगदी हिरव्या काडीत मारली काय आणि स अगदी प जे काय काडी खालची काडी असते एकदम परिपक्व झालेली त्याच्यामध्ये मारले काय, कुठं नाही छाटणी मारली तर याच्यामध्ये आपल्याला फळधारणा होताना दिसून येत आहे. आणि म्हणून याच्यामध्ये आपला महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित याच्यामध्ये असा करायचा आहे की बऱ्याच शेतकऱ्यांचा म्हणणंच हे येतं की ताण द्यायचा की नाही, ताण द्यायचा नाही. याच्यामध्ये ताण दिला तरी तुमच्या फळझाडांना म्हणजे जे काही पेरूचं बाग आहे त्याला खूप चांगल्या प्रमाणात कळी लागू शकते आणि ताण नाही दिला तरीही सुद्धा याच्यामध्ये चांगल्या प्रमाणात कळी तुम्हाला लागू शकते. कारण की शेती करत असताना हे अनुभव फार महत्त्वाचे असतात आणि ह्या अनुभवाच्या जोरावरती आपण शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. कारण की गुंजाळ हायटेक फार्म अँड नर्सरीच्या माध्यमातून शेती शेतकऱ्यांपर्यंत कशी चांगल्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने कमी खर्चामध्ये उपलब्ध करता येईल आणि शेतकऱ्यांना अधिकचा फायदा कसा होईल यासाठी प्रयत्न करत असतो. आणि तेच मात्र आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की ताण बसला आणि नाही बसला तरी याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फळांची सेटिंग होती, माल लागतोय आणि खूप मोठ्या प्रमाणात शूट पण निघत असतात. म्हणून शेतकऱ्यांनी हा मुद्दा पण समजून घेणं फार गरजेचं आहे. कारण की वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या जमिनीच्या प्रकारावरती आणि हवामानामध्ये बदल होताना दिसून येतात आणि हे बदल ते त्या शेतकऱ्यांनी कमेंटच्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न करायचा आहे. कारण की बरेच शेतकरी छाटणी घेत असतात, काही पूर्णपणे छाटणी घेतल्यानंतर हे पानं पूर्ण वरपडून काढतात, फक्त जे काय फांद्या असतील त्याच्या फक्त फांद्यांच्या पूर्ण याच्यातून शूट का पानं काढल्यानंतर फक्त प्रत्येक ठिकाणी पणजी ठेवून त्यातून कळी काढण्याचा प्रयत्न करत असतात किंवा नवीन बाग फोडण्याचा प्रयत्न करत असतात. हे सगळ्या मेथड याच्यामध्ये काम करताना दिसून येत आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना याच्यामध्ये ज्या आणखी काही जर आणि माहिती असेल की याच्यामध्ये ताण दिल्यानंतर त्यांना असा फायदा झाला, नाही दिल्यानंतर सुद्धा फायदा झाला, ते माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हीच माहिती आपण पुढच्या शेतकऱ्यांपर्यंत देण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून अशाच प्रकारच्या आपल्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.